तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती SAHIL MALEKAR ब्याण्णववरती. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहे घेऊन आलेलो आहे गणपती बाप्पा स्पेशल असा कडक व्हिडिओ एडिटिंग. तर मित्रांनो, आज थोडी व्हिडिओ एडिटिंग लेट आली आहे, तर सॉरी मित्रांनो, थोडा काम असल्यामुळे मी नाही हे करू शकलो, कारण की गावाकडे आल्यानंतर मित्रांनो थोडंफार काम पण वाढलं आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नसेल केला तर नक्की जॉईन व्हा. आणि मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती कसल्या प्रकारचे मेसेज करू नका, त्या कारणाने मित्रांनो आपला जो परिवार आहे ते लेफ्ट पण होतात काही मुलं. म्हणून मित्रांनो व्हॉट्सअपवरती मेसेज अनबॅन तर होतात कधी कधी, पण तुम्ही मेसेज करता त्यामुळे मी परत ते मेसेज बंद करून टाकतो आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो नसेल तर फॉलो नक्की करा. आणि हो, इन्स्टावर पण बारा हजार झालेले, धन्यवाद मित्रांनो. आणि यूट्यूबला पण चार हजार झालेले. तरी तुम्ही चला आपण वळूया आपल्या प्रिव्ह्यूकडे. तर चला मित्रांनो, प्रिव्ह्यू बघूया.
Once more! Once more! Once more!
क्या बढ़िया था गुरु।
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
तर मित्रांनो, तुम्ही प्रिव्ह्यू जर बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि प्रिव्ह्यू प्रिव्ह्यू आवडल्यास आणि चॅनल प्रिव्ह्यू आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आपण घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. इथं आपल्याला फोटो ॲड करायचे आहे, सांगतो मग मित्रांनो, बाप्पांचे फोटो तुम्हाला मटेरियलमध्ये भेटून जाणार. आज आठ पॉईंट चारपासून मित्रांनो फोटो आपल्याला ॲड करायचे इथं.
बघू शकता ऑल मटेरियलमध्ये भेटून जाणार फोटो आहे सगळे. बॅकग्राऊंडमध्ये पाण्याचा थोडा आवाज येणार मित्रांनो, आता सॉरी, मी काही करू शकणार नाही आहे. आणि दोन तीन दिवस कामात होतो मित्रांनो, त्याकरता पण व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही मी, पण आजपासून येऊन जाणार रेग्युलर. थोडी रेटिंग पण डाऊन झाली मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पण फुल वॉच करत नाही. व्हिडिओ हा फुल वॉच करा, थोडं मला पण व्हिडिओ अपलोड करायला खुशी वाटेल, नाहीतर रेटिंग आधीच डाऊन आहे. काही मित्रांनो व्हिडिओ अपलोड होत नाही, त्याच्या कारणाने रेटिंग थोडी डाऊन आलेली आहे दोन तीन दिवसाची, म्हणून आज व्हिडिओ बनवावा लागतो. फोटो ॲड झालेली मित्रांनो, फोटो ॲड झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला ब्लॅक पी एन जी एक ॲड करूया आपण, एक ब्लॅक पी एन जी आणि एक मित्रांनो पहिले ब्लॅक पी एन जी add करून घ्यायची, शर्टवर खेचून घ्यायची आणि फुल स्क्रीन करून घ्यायची. बघू शकता सेट होऊन झालं, थोडी झूम करून घ्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला मीडियममध्ये जाऊन तुम्हाला एक पी एन जी देणार, ही सॉरी मित्रांनो झूम आउट करून घ्या, थोडं झूम कमी करून घ्यायचं, सेट करून घ्यायचं. नंतर सेट झालेले बघू शकता असल्या प्रकारचं. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅक जायचं आहे, स्नॅक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे, पहिल्या इफेक्टला कॉपी करायचं आहे. पहिल्या इफेक्टला कॉपी केल्यानंतर बीटमार्कवरती यायचे, जे काही पहिले आपले फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट द्यायचा आहे आणि एक दोन दोन फोटोंना इफेक्ट देणं झालं. त्याच्यानंतर आपल्याला बॅक जायचं आहे, स्नेक इफेक्टमध्ये जायचं आहे, जो दुसरा आहे त्याला कॉपी करायचं आहे, दुसऱ्याला बीटमार्कवरती यायचं आहे, बीटमार्कवरती जो तिसरा फोटो मित्रांनो त्याला हा इफेक्ट द्यायचा आहे, जे छोट्या बीट्स आहेत त्याला पण हाच इफेक्ट द्यायचा आहे. छोट्या बीट झाल्यानंतर जे मित्रांनो मोठे बीट आहेत त्याला सोडून बाकी अजून जे काही छोट्या बीट्स होते त्यांना हा इफेक्ट द्यायचा आहे. बघू शकता मी कुठल्या कुठल्या मित्रांनो पी एन जीला इफेक्ट देतो ते तुम्ही बघून घ्या, मग म्हणून नका इफेक्ट समजला नाही आहे. चॅनलवर नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
झालेलं आहे मित्रांनो, हा इफेक्ट देणं पण झालेलं आहे आपलं. त्याच्यानंतर मित्रांनो बॅक जायचं आपल्याला, परत स्नेक इफेक्टमध्ये जायचं आहे. तिसरा फोटो त्याला कॉपी इफेक्ट करायचं आहे, स्नेक इफेक्टमध्ये जायचं. जे काही आपले फोटो सोडलेले आपण फोटो होते, कुठे आता तेरा पॉईंटवरती होता मित्रांनो, त्याला एक द्यायचं आहे. त्याच्यानंतर अजून पंधरा पॉईंटवरती होता एक, त्याला पण द्यायचं आहे. सतरावरती आहे एक, आणि एक मित्रांनो वीसवरती, बस वीस, वीसच्या नंतर नाही आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, बॅक जायचं आहे. जे आपले लिरिक्स आहे मित्रांनो त्याला सिलेक्ट ऑल करून घ्यायचं आहे, कॉपी लेअर करायचं आहे, इथे यायचं, बीटमार्कवरती यायचं. इथे मित्रांनो पहिला आपल्याला फोटो ॲड करायचा आहे बाप्पांचा एक, म्हणजे कुठे गेल्यात कुठला पण एक फोटो ॲड करायचा आपल्याला इथे. ॲड झाल्याच्यानंतर जे काय आपली लिरिक्स येणार तिथवरी खेचून घ्यायचं, ब्लेंडिंगमध्ये जाऊन याची ब्लेंडिंग कमी करून घ्यायची, वीस ते बावीस ठेवायचे, एवढीच ठेवायची. त्याच्यानंतर इथे येऊन पेस्ट करून घ्यायचे लेयर्स, बघू शकता. तर मित्रांनो आपली व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारची नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आपण घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती, म्हणून चॅनलला पण सबस्क्राईब करू नका. तर चला व्हिडिओ नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये उद्याला, तोपर्यंतसाठी बाय बाय मित्रांनो.